गुड मॉर्निंग, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या राणीला आता किती आज तारीख आहे बरं? आज तारीख किती आहे? आज तारीख किती आहे? आज तारीख चार आहे. तर अजून चार दिवसाने बरोबर आपल्या राणीला तिसरा महिना लागतोय आणि ती मम्मा होणार आहे. कॉंग्रॅच्युलेशन, तू मम्मा होणार रानूबाई, तू मम्मा होणार आणि आम्ही दूध खाणार आहे का नाही? यो नको म्हणते. कशी करायची ग बाई रानूबाईला? बाय बाय, चिव खा. कुठे गेले ते पिल्ली? मनीची पिल्ली कुठे गेले ते? होय पिल्ला कुठे गेले ते मनाची? कुठे गेले ते बरं?
बघ की.
पिल्लच कुठे दिसत नाही ते.
हो, ते घरात खेळ खेळ.
कुठं दादी का ग डोकं धरून बसले?
नाही नाही, रोज चाललंय.
मग
खरं आंघोळ.
ते डोकं का धरून बसले ते?
हा, रोज सगळं ही कर आंघोळ का नको?
झाले का केस काळे? होय अगं झाले की. आता आपण काय करू, त्याला पावडर आणू, पावडर केमिकल न ग. झोप लागली काय तुला?
नाही.
मग झोप झोप कर आराम. आई विना ही लेकरं कशी बसले ते बघा, नाहीतर एव्हाना खेळत असते ते. मनू कुठं आहे? शालूक कालूक मनू कुठं आहे? नाही का? कालपासनं कुठं गेली मनू? मनू कुठं आहे कालपासनं? बोला की रे, मनू कुठं आहे कालपासनं? आ झोप लागली? झोपा मग, झोपा झोपा. काय करतोय तू? कुठे गेलं पिल्लू? हे काय करतो आता बघू. मी काय बोलत नाही, गप्प बसते. ते पिल्लू काय करते बघू, खोड्या काढते.
तुम्हाला ओळखू येते का पिलू काय म्हणण्याचा प्रयत्न करते? तुम्हाला ओळखू येत असेल, ही त्याच्या मम्माला शोधण्याचा प्रयत्न करते. बघितलं का? आईची उणीव जाण भासतेच का नाही शेवटी? खरं त्यांना रडू येत असेल का बरं? बघितलं का, ती दूध पिण्यासाठी मम शोधतोय. त्याला भास होतोय की इथं आई आहे आपली.
हे माझ्या पिलुडा स्वच्छ.
हेच जास्त लाडकं होतं, दूध प्यायला मोर मोर येत होतं.
ती नाही.
मग आयक ना ग, आठ वाजलेत, कर ना.
तिच्यासारखं.
मग काय पेन आहे, पेन आहे.
नऊ नऊ वाजल्या बरोबर.